समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील महत्त्वाचा कोपरा म्हणजे आपलं किचन. तिचं अख्खं आयुष्य हे किचनमध्ये जात असतं आणि किचन हे स्त्रीसाठी अत्यंत प्रिय असतं आणि त्या किचनमध्येच आपल्याला अशा काही वस्तू ठेवायच्या नाही ज्याच्याने आपल्या घरावर आपल्यावर आर्थिक प्रश्न निर्माण होतात किंवा आपल्यावर आपला वास्तुदोष निर्माण होतो आणि धनाची हानीसुद्धा आपल्याला होत असते. तर ह्या अशा गोष्टी आहेत त्या स्त्रिया ठेवतच असतात काहीतरी चुका करून. तर मी त्याच्याबद्दलच तुम्हाला माहिती सांगणार आहे की तूप सांडणं, हळद सांडणं, दूध सांडणं किंवा कुंकू सांडणं याच्या मागचा अर्थ काय आहे आणि अशा कोणत्या 3 वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या गॅस ओट्याजवळ बिलकुल ठेवायच्या नाही. आता त्याच्याचबद्दल वास्तुशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की जो आपला किचन असतो तो अग्नीय कोपऱ्यात असावा, कारण की पूर्वकडे तोंड करून आणि अग्निकोपऱ्यामध्ये किचन असला हा अतिशय उत्तम सांगितलेला आहे वास्तुशास्त्राप्रमाणे आणि हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि बघा, जो गॅसचा ओटा आहे तो कधीही काळ्या कलरचा नसावा. काळ्या कलरचा जर गॅसचा वटा आपल्या किचनमध्ये असला तर आपल्याला आर्थिक प्रश्नांचा सामना करावा लागतो, आर्थिक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे काळ्या कलरचा जर असेल आणि तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रश्न निर्माण होत असतील तर तुम्ही त्या गॅसच्या ओट्याला कलर देऊ शकतात. काळ्या कलरचा ठेवत नाही वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा आणि गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्ही काळ्या कलरचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कलर वगैरे देऊ शकतात किंवा जर तुमचं बांधकाम चालू असेल तर लाल कलरचा गॅसचा ओटा तुम्ही करू शकतात. दुसरं म्हणजे आपला जो किचन आहे त्या ठिकाणी आपल्याला देवघर ठेवत नाही. कारण की देवघर का ठेवत नाही ते तुम्हाला अगोदर सांगते. कारण की किचनमध्ये देवघर ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो आणि किचन म्हणजे जे आपलं देवघर आहे ते कधीही नैऋत्य दिशेलाच पाहिजे. नैऋत्य दिशेलाच देवघराची जागा असते आणि त्या ठिकाणी देवांचा वास असतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्या नैऋत्य दिशेमध्येच आपल्याला किचन, सॉरी, ईशान्य दिशेलाच आपल्याला आपलं किचन असावं लागतं. जे ईशान्य जो कोपरा आहे तो आपल्या देवांसाठी असतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणीच किचन ठेवलं जातं. आणि आपल्या किचनमध्ये का ठेवत नाही तर किचनमध्ये कोणाकोणाकडे मांस म्हणजे नॉनव्हेज केलं जातं किंवा आपले जे पिरियड्स असतात त्याचे 4 दिवस देवांवर सावली पडते, तर त्यामुळे आपल्याला दोष लागतो. म्हणजे न घडणाऱ्या घटनासुद्धा अडचणी निर्माण आपल्या घरामध्ये होत असतात. त्यामुळे किचनमध्ये देवघर ठेवत नाही. जर शक्यच नसेल कुठं ठेवणं, तुमच्या घरामध्ये खूप कमी जागा आहे आणि किचनमध्येच ठेवणार असणार तर ज्यावेळेस पिरियड येतो, ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये ते नॉनव्हेज होते त्यावेळेस जाड कलरचा पडदा घ्यायचा आणि तो देवांवर झाकायचा. असं केलं तरीसुद्धा चालेल. आणि नसेल जागा असेल तर तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्येच तुमचं देवघर ठेवायचं आहे. दुसरं वास्तुशास्त्राप्रमाणे सांगते, जी आपली शेगडी असते त्या शेगडीजवळ पाणी आणि अग्नी कधीच जवळ नको पाहिजे, कारण की पाण्यामध्ये अग्नितत्व असतं आणि जलामध्ये अग्नितत्व असतं, त्यामुळे हे दोन्ही जर एकत्र आले तर आपल्या घरामध्ये धनाची हानी होते आणि त्या घरामध्ये म्हणजे त्या घरामध्ये सासू आणि सुनेचं कधीच पटत नाही आणि त्या घरामधला पैसा कधीच टिकत नाही, पैशाची हानी होत असते, पैसा पुरत नाही. भरपूर प्रमाणात आपण पाण्यासारखा आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि पाण्यासारखाच पैसा वाहतो. त्याच्यामुळे घरामध्ये आपल्या जो गॅसचा ओटा आहे त्याच्यामध्ये एक हाताचं तरी अंतर पाहिजे, एवढं पाण्याचं अंतर पाहिजे आहे. अग्नी आणि पाणी कधीच जवळ ठेवू नका, अनुभव घेऊन बघा, कारण की भरपूर घरांमध्ये भरपूर स्त्रिया पाण्याचा जो हंडा आहे लगेचच आपल्याला स्वयंपाक करताना आपल्याला जवळच हंडा ठेवतो आणि त्या हंड्यातूनच आपण स्वयंपाक करत असतो. म्हणजे पाणी आणि अग्नी तुम्ही जवळ ठेवता, त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये हे सगळे प्रश्न निर्माण होतात. वास्तुशास्त्राप्रमाणे पाणी तत्व आणि जलतत्व जवळ ठेवत नाही, धनाची हानी होतोय घरामध्ये, घरातल्या लोकांचं पटत नाही आणि खास करून सासू सुनेचं बिलकुल पटत नाही त्या घरामध्ये. त्यामुळे आपल्याला आपल्या गॅसच्या वट्याजवळ पाणी ठेवायचं नाही, लांब ठेवू शकतात एवढ्या एवढ्या अंतरावर तरीसुद्धा चालेल. आणि बघा शक्यच नसेल तर एवढ्या अंतरावर ठेवा आणि त्याच्यामध्ये त्याच्या जो पाणी आणि गॅसचा आतमधला जो कोपरा असतो, थोडीशी जागा शिल्लक असते, त्या ठिकाणी पांढऱ्या कलरचे जे बाऊल असतात, पांढऱ्या कलरचे मणी असतात ते एका काचेच्या बाऊलमध्ये ठेवू शकतात, नाहीतर एक मनी प्लांटचं रोप तिथं तुम्ही ठेवू शकतात. दुसरं म्हणजे बघा घरामध्ये प्रत्येक स्त्रीला आपलं किचन खूप सुंदर ठेवावं असं वाटतं, तर ती काय करत असते, प्लास्टिकचे जे मनी म्हणजे प्लास्टिकचे झाडं येतात ते ठेवले जातात, पण किचन हे अन्नपूर्णा मातेचं निवासस्थान आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्या किचनमध्ये हे प्लास्टिकच्या वस्तू म्हणजे प्लास्टिकची जी झाडं आहे ती बिलकुल ठेवायची नाही. याच्याने तुम्हाला दोषच लागला, तुमचं चांगलं होणार नाही, दोष लागणार, त्यामुळे ह्या गोष्टी ठेवू नका. त्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेचा वास असतो, तर अन्नपूर्णा मातेचा फोटो ठेवा, अन्नपूर्णा माता ठेवा तांदळावर तरीसुद्धा चालेल. दुसरं म्हणजे बघा आपला जो आपली जी गॅस शेगडी आहे त्या ठिकाणी तुम्हाला गॅसची शेगडी जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला तेलसुद्धा ठेवायचं नाही. भरपूर स्त्रिया तेलाची किटली जी असते ती तिथं ठेवत असतात, पण त्याच्याने तुम्हाला शनी दोष लागतो, शनीचा त्रास होतो. त्या घरामध्ये शनी म्हणजे शनी महाराज हे खूप त्रास देतात, त्यामुळे तेलाची जी किटली आहे ती कधीच आपल्या गॅस ओट्याजवळ ठेवायची नाही. दुसरं म्हणजे तुपाचा डब्बा, जे आपलं तूप आहे ते तूप जर तुम्ही गॅसच्या ओट्यावर ठेवला तर तुम्हाला भरपूर प्रमाणात असा लाभ प्राप्त होतो, लाभ होतो, धन म्हणजे लक्ष्मी माता स्थिर राहते आणि तुमच्या घरामध्ये आवक सुरू असते पैशाची. त्याच्यामुळे तुम्ही जर तूप तिथं ठेवलं ते अत्यंत शुभदायक सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे मसाल्याचा डब्बा, मसाल्याचा डब्बासुद्धा अत्यंत शुभ सांगितलेला आहे. फक्त ज्यावेळेस मसाल्याचा जो डब्बा असतो तर स्टीलचं जे म्हणजे स्टीलचा डब्बा असतो, तर स्टीलच्या डब्यामध्ये छोटे छोटे वाटे असतात, त्याच्यामध्ये सगळे मसाले ठेवायचे पण मीठ नाही ठेवायचं. कारण की असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की स्टीलच्या ती स्टीलच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या वस्तूमध्ये मीठ ठेवत नाही, हे काचेच्या वस्तूमध्येच ठेवलं जातं. त्याच्यामुळे मसाल्याचा डब्बा ठेवणंसुद्धा खूप तेवढंच खूप महत्त्वाचं आणि फायदेशीर सांगितलेलं आहे. ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण मसाले वगैरे भरत असतो तो डबा तो ठेवला तरीसुद्धा चालेल. दुसरं म्हणजे मीठ. मीठ जे असतं ते काचेच्या बरणीमध्ये ठेवलं तर ते अत्यंत शुभ आहे. मीठ ठेवणं हे अत्यंत शुभ सांगितलेलं आहे. तो शुक्र ग्रहाचा कारक आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढते, आपला शुक्र ग्रह हा स्ट्रॉंग होतो. त्याच्यामुळे आपल्या गॅसच्या ओट्याजवळ तुम्ही गॅसजवळ मीठ ठेवू शकतात. दुसरं म्हणजे स्वयंपाक करताना जी आपला गॅस ओटा असतो त्या ठिकाणी आपण अन्न शिजवत असतो. तर काही काही स्त्रिया काय करतात, अन्न शिजवलं ते मोठ्या मोठ्या ज्या वस्तू असतात म्हणजे कढई असो त्याच्यामध्ये भाजी असतील तर गॅस ओट्यावरच ठेवतात, दूध तापवलं तर गॅसच्या म्हणजे गॅसवरच ठेवतात. अशा जड जड वस्तू आपण गॅसवरच पडू देतो. त्याच्याने आपल्या घरामध्ये धनाची हानी होते, आजारपण येतो, लक्ष्मी माता नाराज होते म्हणजे अन्नपूर्णा माता नाराज होते, अन्नधान्य न कारण आपल्या घरामध्ये वाया जातं. त्यामुळे आपल्या गॅसचा जो वटा आहे, गॅस आहे, त्याच्यावर गॅसवर, गॅसच्या ओट्यावर नाही, गॅसवर तुम्ही ह्या वस्तू ठेवू नका. आणि दुसरं म्हणजे बघा किचनमध्ये तुम्हाला आता काय करायचं बघा, आता दुसरं सांगते किचनमध्ये तुम्हाला काय काय ठेवायचं. तर शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी तूप, साखर आणि तेल, तूप, साखर, पीठ, तूप, साखर, पीठ हे ह्या ज्या 3 वस्तू आहे त्या तुम्ही तुमच्या गॅसवट्याजवळ ठेवू शकतात. याच्याने तुमचा जो शुक्रग्रह आहे मजबूत होतो, पैशाची आवक वाढते, पैसा टिकतो, त्याच्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. ह्या गोष्टी तुम्ही जर तुमच्या गॅसच्या वट्यावर ठेवला तर तुम्हाला लाभच प्राप्त होईल आणि धनाची आवक तुमच्या घरामध्ये वाढेल. कुठल्या कुठल्या गोष्टी, पीठ, जे गव्हाचं पीठ आहे ते कुठलंही पीठ चालेल, पीठ, साखर आणि तूप या गोष्टी तुम्ही गॅसच्या ओट्याजवळ ठेवू शकतात. दुसरं म्हणजे ज्या घरामध्ये झुरळ चिलटे असतात त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीच येत नाही. त्यामुळे आपला जो गॅसचा ओटा आहे तो नेहमी क्लीन करायचा, स्वच्छ करायचा, त्याला स्वच्छ ठेवायचा. त्या गॅसच्या ओट्याजवळ झुरळ होऊ देऊ नका. हे झुरळ चांगले नसतात, दारिद्र्याचं लक्षण असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये झुरळ कधीच होऊ द्यायचं नाही. साफसफाई लवकर करायची, त्याच्याने अन्नपूर्णा मातासुद्धा आपल्या घरामध्ये वास करत असते. आणि दुसरं म्हणजे गरम तवा. आता जो गरम तवा आहे, भरपूर स्त्रिया काय करतात, चपात्या टाकल्यानंतर तवा खूप गरम असतो आणि तो तवा घेतात आणि पाण्यामध्ये धुबवतात. त्याच्यामध्ये ज्या वेळेस आपण त्याच्यावर पाणी टाकतो गरम तव्यावर, त्या आवाज किरकिर होतो, किचकिच होतो, तो आवाज आपल्या घरासाठी चांगला नसतो. आपल्या घरावर अघटित घटना घडतात, आपल्या पतीची प्रगती थांबते, आपल्या घरामध्ये काहीतरी असं म्हणजे काहीतरी असं नुकसान होतं. त्याच्याने जे तुम्ही हे तव्यावर पाणी टाकतात हे बिलकुल शुभ नाही वास्तुशास्त्राप्रमाणे. त्यामुळे तव्यावर कधीच पाणी टाकायचं नाही. दुसरं म्हणजे बघा तूप, हळद आणि तूप सांडणे. बघा आता तुम्ही म्हणणार दूध जे असतं आपल्या घरातलं, आता आपण दूध तापवायला ठेवलं आणि न कळत अचानक तुमच्या हातातून दूध सांडलं गेलं, म्हणजे तुम्ही ठेवलेलं आहे, बारीक गॅस केलेला आहे आणि अचानक दूध जर सांडलं न कळत तर ते खूप शुभ मानलं गेलेलं आहे. आणि तुम्ही फुल गॅस केलेला आहे आणि मुद्दामून दूध सांडू देत आहे तर ते बिलकुल चांगलं नाही. दूध जर त्याचं त्याचं आपोआप सांडत असेल, म्हणजे गॅसच्या ओट्यावर, गॅसवर, शेगडीवर, तर ते चांगलं आहे, शुभचं लक्षण आहे. त्याच्याने तुम्हाला धनलाभ होतो, नाहीतर काहीतरी गोड बातमी तुम्हाला कळते, शुभ वार्ता तुमच्या कानी येत असते. आणि दुसरं म्हणजे वारंवार तुमच्या हाताने तूप सांडतंय, वारंवार तुमच्या हाताने मीठ सांडतंय, वारंवार तुमच्या हाताने कुंकू सांडतोय, वारंवार तुमच्या हाताने हळद सांडते, हे शुभ लक्षणं नाही, हे अशुभ लक्षणं आहे. बघा, जर आपल्या हातातून तूप म्हणजे सॉरी तेल पडत असेल तर आपल्याला शनी दोष निर्माण होतो. आणि जर तेल सांडलं तर त्या दिवशी जर तुमच्याने तेल सांडत असेल तर शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तेल अर्पण करायचं आहे. मीठ सांडत असेल तर तुमच्या घरावर आजारपण निर्माण होतो, त्यामुळे मीठसुद्धा सांडू देऊ नका. मीठ हातात घ्यायचं, नळाखाली त्या मिठाला सोडायचं, असं केलं तरीसुद्धा चालेल. आणि दुसरं म्हणजे जर तुमच्या हातानं कुंकू सांडत असेल, हे सौभाग्याचं लक्षण आहे. कुंकू सांडणं चांगलं म्हटलं गेलेलं नाही. त्यामुळे जर कुंकू सांडलं तर देवी मातेला हळदी कुंकू लावायचं, क्षमा मागायची आणि तो जो कुंकू पडलेला आहे तो वापरायचा नाही, त्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. दुसरं म्हणजे हळद जर सांडली गेली तर हळद ही म्हणजे ही गुरुतत्वाचे लक्षण आहे. म्हणजे गुरु याच्याने जो बृहस्पतिवार आहे तो प्रसन्न होतात, त्यामुळे हळदसुद्धा सांडू देऊ नका. आपल्या गुरुचा त्रास आपल्याला जाणवतो, गुरुचा त्रास आपल्याला होत असतो, त्यामुळे जी हळद असते ती सुद्धा आपल्या घरामध्ये न ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सांडू देऊ नका. या गोष्टींनी आपल्याला खूप त्रास होतो आणि याचे जे हे आहे नुकसान आहे ते आपल्याला भोगावं लागतं. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये पडू देऊ नका, कारण ह्या गोष्टींकडे खूप लक्ष द्या. कारण की किचन हे अन्नपूर्ण मातेचा वास असतो आणि आपण ह्या ज्या गोष्टी आहेत ती प्रत्येक स्त्री सांभाळून करत केलं तर तिच्या घरामध्ये तिच्या पतीची प्रगती होते, पण तिच्या घरामध्ये धनसंपदासुद्धा वाढते. तर ह्या ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सांगितल्या वास्तुशास्त्राप्रमाणे, धर्मशास्त्राप्रमाणे, ते ह्या गोष्टींचं पालन करा आणि नक्कीच अनुभव घ्या. खूप सुंदर असा अनुभव येईल. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.